आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
धैर्यशील माने लोकसभा लढवणार, माजी खासदार निवेदिता माने यांच्या शिरोळात गाठीभेटी. राष्ट्रवादीला रामराम ठोकून शिवसेनेत दाखल झालेल्या माजी खासदार निवेदिता माने यांनी आपले पुत्र धैर्यशील माने यांच्याकरिता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गाठीभेटी सुरू केल्या आहेत. माजी खासदार निवेदिता माने यांनी काल शिरोळ दौऱ्यात तालुक्यातील प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांच्या भेटी चालू केल्या आहेत. बुधवारी निवेदिता माने यांनी बाळासाहेब माने यांचे कट्टर कार्यकर्ते आणि शिरोळमधील ज्येष्ठ नेते गजानन पाटील बापू यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी माने गटाला पुन्हा उभारी आणण्यासाठी आपले पुत्र धैर्यशील माने लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यांच्या पाठीशी आपला आशीर्वाद असाच राहावा आणि सहकार्य करावं अशी विनंती माने यांनी केली आहे. माजी खासदार माने वहिनी यांनी 2 वेळा राष्ट्रवादीतर्फे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडून येऊन प्रतिनिधित्व केलं आहे. भाजप शिवसेना आघाडीची घोषणा नुकतीच झाली आहे. उमेदवारी मिळणार आहे, आम्ही निवडणूक लढवणार आहोत असे त्यांनी नमूद केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.